निष्कलंक प्रतिमा, असाधारण व्यक्तिमत्व असं त्यांचं होतं. संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, शिक्षण मंत्री विनोद तावडे देखील यावेळी उपस्थित आहेत. मीरामार बीचवर अंत्यसंस्कार होणार आहेत. पर्रीकरांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणाही दिल्या जात आहेत. पणजीमधील मीरामार बीचवर अंत्यसंस्कार होणार आहेत. शेवटचा निरोप दिला जाणार आहे. पर्रीकरांना निरोप देण्यासाठी पण Goa च्या कानाकोपऱ्यातून नागरिक आलेले आहेत, सर्वसामान्य नागरिक आलेले आहेत, समाजाच्या सर्व स्तरातून लोक आलेली आहेत, शेजारच्या शेजारच्या महाराष्ट्र राज्यातून देखील अनेक जण आलेले आहेत. संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे उपस्थित आहेत, शिक्षण मंत्री विनोद तावडे आहेत, अनेक राजकीय नेते उपस्थित आहेत.
Manohar Parrikar सच्चे देशभक्त आणि खंबीर प्रशासक आहेत अशीच भावना सगळ्यांची व्यक्त होते. देशाप्रतीचं त्यांचं योगदान अनेक पिढ्या स्मरणात ठेवतील अशा शब्दांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पर्रीकर यांना श्रद्धांजली वाहिली. Manohar Parikar यांचा जन्म 13 डिसेंबर 1955 रोजी म्हापसा इथे झाला होता आणि मुंबईतून IIT कॉलेजमधून अभियांत्रिकीची पदवी 1978 साली त्यांनी घेतली होती. आधुनिक Goa च्या उभारणीत Manohar Parikar यांचा मोलाचा वाटा होता. सहज साधं अगदी प्रेमळ व्यक्तिमत्व हे त्यांचं वैशिष्ट्य. गोवावासियांच्या त्यांच्याबद्दल आत्मीयता होती, त्यांच्याबद्दल खूप जिव्हाळा वाटत असे. नागरिकांच्या विकासासाठी पोषक अशा धोरणांमुळे Goa राज्यानं दमदार प्रगती केली होती आणि त्या पाठीमागे सगळा दृष्टिकोन, सगळी मेहनत ही Manohar Parrikar आंची होती. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर. प्रणव, मिरामार बीचवर अंत्यसंस्कार होणार आहेत, शेवटचा निरोप दिला जाणार आहे. संपूर्ण परिसर हा घोषणांनी दुमदुमून गेलेला आहे. महाराष्ट्रातील देखील अनेक नेते, डॉक्टर संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे आहेत, शिक्षण मंत्री विनोद तावडे आहेत. खूप गर्दी झालेली, आलोट गर्दी झालेली आहे. Goa च्या कानाकोपऱ्यातून लोक आलेली आहेत.
नक्कीच सगळे आता इथे घोषणाबाजी करतात, कारण Manohar Parrikar आंना शेवटचा निरोप जो आहे तो अंत्ययात्रा जी Manohar Parrikar आंची ती सुरुवात झाली आणि शेवटचा निरोप हा Manohar Parrikar आंना दिला जातोय. विशेष म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचे नातेवाईक असतील आणि सगळ्यांची घोषणाबाजी जी आहे ती दिली जाते. जब तक सूरज चांद रहेगा Manohar Parrikar तेरा नाम रहेगा अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत त्या या अंत्ययात्रेच्या दरम्यान दिल्या जातात. मोठ्या संख्येनं गोवेकर या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि Manohar Parrikar आंचं अंत्ययात्रा ही एक कला अकादमीच्या इथून सुरू झालेली आहे. गेल्या वर्षभरापासून Manohar Parikar कर्करोगाच्या आजारापासून झुंजत होते, मात्र काल अखेर त्यांची प्राणज्योत जी आहे ती मालवली आणि आज Goa च्या पणजी कला अकादमी आहे त्या कला अकादमीच्या इथून त्यांची अंत्ययात्रा जी आहे ती मिरामारच्या दिशेनं रवाना झालेली आहे.
प्रणव, समाजाच्या सर्व स्तरातील मान्यवर या अंत्ययात्रेत सहभागी झालेत. देशभरातून कोणते कोणते नेते तिथे आलेले आहेत?
या ठिकाणी भाजपचे पंतप्रधान म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी भाजपचे अध्यक्ष अमित शहा, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी हे देखील या ठिकाणी आले होते आणि त्यांनी देखील Manohar Parrikar आंच्या अंत्यदर्शन जे आहे ते त्याचबरोबर मोठ्या संख्येनं लोक या बाजूला पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने लोक ह्या रस्त्यावर जे आहेत ते उतरले. रस्त्याच्या दुतर्फा जे आहेत दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर इथं रामदास आठवले देखील आता थोड्या वेळापूर्वी इथं दर्शन जे आहे ते घेतलं होतं. त्याचबरोबर विनोद तावडेंनी देखील थोड्या वेळापूर्वी आशिष शेलार असतील ते महाराष्ट्राचे नेते त्या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यांनी देखील मनोहर पर्रीकरांचं आता त्यांचं दर्शन जे आहे ते घेतलेलं आहे. थोड्या या रस्त्यावरून आता मनोहर पर्रीकरांची अंत्ययात्रा जी निघालेली आहे आणि मनोहर पर्रीकरांना निरोप देण्यासाठी लाखोंच्या संख्येनं गोवेकर सध्या रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि मनोहर पर्रीकरांना आता अखेरचा निरोप जो आहे तो दिला जातोय. Manohar Parikar हे Goa च्या राजकारणामध्ये किंवा Goa साठी ते अतिशय महत्वपूर्ण होते आणि त्यांचं योगदान Goa साठी किती होतं हे इथल्या जमलेल्या गर्दीच्या वरून हे स्पष्ट होतं. कारण ज्या पद्धतीनं Goa चा जो विकास आहे मनोहर पर्रीकरांनी केलेला आहे असं म्हटलं जातं आणि त्यामुळे Goa च्या दृष्टीनं किंवा Goa विकासाच्या दृष्टीनं Manohar Parikar किती महत्वाचे होते हे या जनतेच्या आलेल्या समुदायावरून स्पष्ट होतं. गिरीश,
प्रणव, हे असं लोकांचं, सर्व लोकांचं प्रेम, इतकं प्रेम फार कमी जणांच्या वाट्याला येतं. फार कमी जणांचं एवढं प्रेम एखाद्या नेत्याच्या वाट्याला येतं. आपण बघतोय की रस्त्याच्या दुतर्फा केवढी मोठी गर्दी उसळलेली आहे. लाखो नागरिक अंत्यदर्शन घेण्यासाठी या अंत्ययात्रेत सहभागी झालेले आहेत. अनेक जण मोबाईलमध्ये छबी देखील टिपतायत, फोटो देखील काढण्याचा प्रयत्न करतायत. अनेक राजकीय नेते असतील, महाराष्ट्रातील असतील, देशभरातील नेते तिथे Goa मध्ये दाखल झालेले आहेत. संपूर्ण Goa त शोकाकुल वातावरण आहे. अगदी सर्वसामान्य, अगदी तळागाळातला माणसाला देखील अगदी तो भावविवश झालेला आहे. असं वातावरण सगळीकडे दिसतंय. प्रणव, मिरामार बीचवर अखेरचा निरोप दिला जाणार आहे, तिथे सगळी व्यवस्था झालेलीच असेल, आणखी काय सांगशील?
या अंत्ययात्रेमध्ये महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे असतील, आशिष शेलार असतील, त्याचबरोबर Goa चे खासदार जे मंत्री आहेत पर्यटन श्रीपाद नाईक हे देखील आता सहभागी झालेले आहेत. आता इथं अंत्ययात्रा जी आहे ती Goa मिरामारच्या दिशेने जी आहे ती निघालेली आहे आणि थोड्याच वेळात ती अंत्ययात्रा मिरामारच्या या ठिकाणी पोहोचेल आणि त्या ठिकाणी Manohar Parikar यांच्यावर अंत्यविधी जे आहे ते केलं जाणार आहे. तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. प्रशासनाने ज्या पद्धतीने इथे कालपासूनच तयारी जी आहे ती केलेली आहे आणि मनोहर पर्रीकरांची अंत्ययात्रा आता या मिरामार आणि च्या दिशेनं कलादालनाची मिरामारच्या दिशेनं निघालेली पाहायला मिळते.
प्रणव, आधुनिक Goa च्या उभारणीत Manohar Parikar यांचं खूप मोठं योगदान होतं. स्वतः ते उच्च शिक्षित होते. मुंबईतील IITमधून त्यांनी अभियांत्रिकीची पदवी घेतली होती. उच्च शिक्षित होते आणि त्यातच त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे खूप साधी राहणी होती.
खूप साधे राहत होते, मात्र प्रत्येकाशी ते कनेक्ट होते. तळागाळातल्या अनेक लोकांशी त्यांचं जिव्हाळ्याशी नातं होतं आणि तेच त्याचाच प्रत्यय आता येतोय. लाखो लोक अंत्ययात्रेत सहभागी झाले, दुतर्फा आपल्याला पाहायला मिळत आहेत.